तज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. आपण पाहूयात जूनमध्ये जन्मलेल्या व्यक्ती या कशा असतात. बहुतांशी व्यक्तींचा अभ्यास केल्यानंतर काही ठराविक गुण आणि अवगुण हे आपल्याला जून राशींच्या मंडळींच्या बाबतीत पाहायला येतात. ते आता आपण कसे आहेत हे पाहूयात, परंतु हे समजून घेण्याआधी आपण Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, कारण आपल्याला लवकरात लवकर दहा लाखाचा टप्पा पार पाडायचा आहे. चला तर पाहूयात जून महिन्यातली व्यक्ती कशा असतात. जूनमध्ये जन्मलेले लोक शारीरिकदृष्ट्या मजबूत असतात, त्याचबरोबर सरासरी उंचीचे असतात, डोक्यावर दाट केस असतात, यांना भरपूर घाम येतो. उष्णता आणि थंडी या दोन्हीचाही ही मंडळी आनंद घेतात. शारीरिकदृष्ट्या मजबूत दिसतात, परंतु आंतरिकदृष्ट्या मात्र थोडेसे निरोगी नसतात. नेहमी उत्कटतेने भरलेले असतात. त्यांच्या स्वभावाबद्दल त्यांना सर्वात खास बनवणारी गोष्ट म्हणजे त्यांची नम्रता आणि दयाळूपणा. हे लोक दयाळू असतात, इतरांना मदत करण्यामध्ये सर्वात पुढे असतात. त्यामुळं आपल्या ओळखीच्या लोकांमध्ये, जवळच्या लोकांमध्ये जूनमध्ये जन्माला आलेली मंडळी ही लोकप्रिय असतात. जूनमधले जन्माला आलेले लोक हे खूप मिलनसार असतात. इतरांमध्ये मिसळण्यासाठी त्यांना जास्त वेळ लागत नाही. पाणी रे पाणी तेरा रंग कैसा या पद्धतीने ते ज्यांच्यामध्ये जातील त्याच पद्धतीचे होऊन जातात. पण हे लोक अनेकदा आपल्या कल्पनेच्या विश्वामध्ये हरवलेले दिसतात. दिवा स्वप्न पाहणं या मंडळींना आवडतं. शांत बसणं थोडंसं कठीण आहे, कारण यांच्या मनामध्ये सतत काही ना काहीतरी नवनवीन गोष्टींचं आकर्षण असतं आणि काही ना काहीतरी चालू असतं. तसंच नवनवीन कल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी ते प्रयत्नरत देखील असतात. त्यामुळं जूनमध्ये जन्माला आलेल्या मंडळींना कल्पनांची कधी कमतरता भासत नाही. हे लोक जे काही काम करतात ते अत्यंत काळजीपूर्वक विचार आणि नियोजन करून करतात. मात्र त्यांच्या मूडचा जर विचार केला तर जूनमध्ये जन्मलेले लोक तसे खूप मुडी असतात. परिणामी त्यांचा मूड केव्हा बदलेल हे सांगता येणं फार कठीण आहे, कारण एक क्षणी हे लोक हसताना दिसतात तर दुसऱ्या क्षणी हे लोक नाराज झालेले किंवा रागावलेले दिसू शकतात. तसेच ईर्ष्याही जून राशी जूनमध्ये जन्माला आलेले मंडळी हे थोडेसे ईर्ष्या देखील ईर्ष्या देखील करतात. त्यामुळं कधी ना कधी ते कोणाबद्दल तरी एखादं मत बनवतात आणि त्याच पद्धतीने वागतात. मनाने आयुष्य जगले तरी यांना कधी कधी इतर मंडळींकडनं मूर्ख बनवलं जाऊ शकतं. जूनमध्ये जन्मलेल्या लोकांचा सर्वात मोठा गुण म्हणजे दयाळूपणा. अर्थातच त्या लोकांनी म्हणजे जूनमध्ये जन्मलेल्या लोकांनी दयाळूपणाने कोणाला जर पैसे दिले तर समजा ते पैसे गेले, पुन्हा मिळणे अवघड आहे. त्यांच्या आवडीनिवडीचा प्रश्न असेल तर महागडे कपडे खरेदी करणं जूनमधल्या मंडळींना आवडतं. गाणं, नृत्य यामध्येही या मंडळींना रस असतो. संभाषण कौशल्य उत्तम असतं. इतरांच्या मनाला जिंकण्यासाठी शाब्दिक गोष्टीमध्ये हे लोक पटाईत असतात.
नकारात्मक बाजू जर पाहिली तर आपल्याला छोट्या छोट्या मुद्द्याहून राग येतो, पण राग येत असतो थंड देखील होतो. आपण कधी कधी हट्टीपणा करता, एका गोष्टीवर ठाम असता, त्यामुळं कधी कधी तुम्ही त्या गोष्टीला चिकटून राहता, त्यामुळं तुम्हाला नुकसान देखील सहन करावं लागतं. आपण मूडी असता, त्यामुळं मूड चेंज होतात आणि मूड चेंज झाले की रागाच्या भरात निर्णय घेणे, उत्साहाच्या भरात शब्द देणे असले उद्योगही आपल्या हातून होतात. जूनमध्ये जन्मलेली जे लोक आहेत ते काय करिअर म्हणून निवडू शकतात तर बहुतांशी डॉक्टर, पत्रकार, शिक्षक, व्यवस्थापक, अधिकारी बनणं या मंडळींना आवडतं. याशिवाय त्यांना नृत्य, गाणं, चित्रकला, कलेशी संबंधित काम करायला देखील आवडतं आणि म्हणून ही मंडळी ते करिअर म्हणून निवडतात. मध्ये जन्मलेल्यांसाठी भाग्यवान संख्या आहे सहा आणि नऊ. भाग्यवान रंग आहे हिरवा, पिवळा आणि क्रिमिजी. शुभ दिवस आहेत मंगळवार, शनिवार, शुक्रवार. जन जूनमध्ये जन्मलेल्या भाग्यवान व्यक्तींसाठी भाग्यवान रत्न आहे रुबी म्हणजे माणिक. करंगळी शेजारच्या बोटामध्ये सोन्यामध्ये माणिक वापरू शकता. त्याचबरोबर जूनमध्ये जन्मलेले ह्या मंडळींच्या व्यक्तिमत्वांबद्दल आपण तथ्य ही जाणून घेतल्यानंतर खरंच आपला स्वभाव तसा आहे का मात्र जरूर कमेंट करा. पुढच्या महिन्यामध्ये पुढच्या महिन्याचं दिनविशेष आणि त्या व्यक्तींचे स्वभाव वैशिष्ट्ये आपण पाहूयात. तुर्तास Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.